जनी डोईनें गांजली । विठाबाई धाविन्न्ली ॥ देव हातें बुचडा सोडी । उवा मारीतसे तांतडी ॥ केश विंचरुनी मोकळे केले । जनी म्हणे निर्मळ झाले. संत जनाबाई ह्या विठुरायांच्या एवढ्या मोठ्या भक्त होत्या, त्या एवढ्या निर्मळ मनाने भक्ती करत असत की स्वतः विठाबाई धावल्या होत्या जेव्हा त्यांचं डोकं पूर्ण गांजलेलं होतं, त्या डोक्याने खूप ग्रस्त झालेल्या होत्या, त्यांच्या डोक्यामध्ये उवा झालेल्या होत्या. स्वतः देवाने त्यांचा बुचडा सोडला आणि त्यांच्या हाताने संत जनाबाईच्या डोक्यामधल्या उवा मारल्या. केस विंचरून जेव्हा मोकळे झाले तेव्हा संत जनाबाईंचे डोके पूर्ण निर्मळ झाले आणि त्या देवांचे आभार मानू लागल्या की देवा, आता माझे डोके पूर्ण निर्मळ झालेले आहे. बघा, त्यांची भक्ती किती मोठी असेल की स्वतः देवाने येऊन त्यांच्यासोबत त्यांची कामे करू लागलेली आहेत आणि त्यांच्या डोक्यातील सर्व साफसुद्धा देवांनीच केलेले आहे.